प्रत्येकामध्ये एक उद्योजक असतो. प्रत्येक तरुण वयात म्हणजे ऐन कॉलेजच्या जीवनात, कॉलेज जीवन जगत असताना, कॉलेजमध्ये एज्युकेशन घेत असताना त्या जीवनात प्रत्येकाच्या मनात, हॉस्टेलमध्ये जर तुम्ही राहत असला तर नक्कीच तुमच्या मनात एक ना एक दिवस एक उद्योजकतेचा किंवा एक बिझनेसमन बनण्याचा किंवा एक Enterpreneur बनण्याचा एक थॉट आहे, तो आपल्या मनात सहज येऊन जातो. त्याच्यामागचं मेन कारण, भारताचं जर तुम्ही ओव्हरऑल बघितलं तर भारत किंवा इंडिया ही एक अशी कंट्री आहे, ती म्हणजे डेव्हलपिंग कंट्री. आपण डेव्हलप कंट्रीमध्ये येत नाही. डेव्हलप कंट्री बनण्यासाठी आपल्याला अनेक वर्ष लोटणार आहेत, त्याच्यासाठी अनेक मूलभूत सुखसुविधा आहे त्या सहज उपलब्ध होणं तेवढंच गरजेचं आहे. त्या म्हणजे आरोग्याच्या असतील, त्या म्हणजे ट्रान्सपोर्टेशनच्या असतील किंवा बाकीचे डिजिटल टेक्नॉलॉजी, त्याच्यामध्ये आपल्याला काही वर्ष जातील डेव्हलप कंट्री बनण्यासाठी, बट आत्ता सध्या आपण डेव्हलपिंग कंट्री. बट या डेव्हलपिंग कंट्रीमध्ये तुम्हाला उद्योजक बनण्यासाठी किंवा आपल्याला एक बिझनेसमॅन बनण्यासाठी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहे, जे लागणारं वातावरण आहे, ते पोषक वातावरण सध्या भारताच्या प्रत्येक शहरात आणि खेड्यात अवेलेबल आहे. त्याच्या मागचं मेन कारण, जर तुमच्याकडं लोकांच्या प्रॉब्लेमचं योग्य सोल्युशन असेल तर तुम्ही एक चांगले उद्योजक बनू शकता, तुमचा व्यवसाय एक चांगल्या प्रकारे चालू शकतो. जर तुम्ही शार्क टँकमध्ये जर बघितलं तर अनेक उद्योजक येतात, ते आपली आपली स्टोरी त्यांची जर तुम्ही ऐकली तर त्याच्यामागे एक नॉर्मल चेंजेस असतो. खूप फार मोठं असं काहीतरी इनोव्हेशन केलं आणि त्यानंतर एक जगात खूपच मोठा बदल झाला असं काही नाही. पण ज्या गोष्टी आपण दैनंदिन जीवनात करत असतो त्याच्यामध्ये त्या सिम्प्लिफाय करण्याचा त्यांच्या प्रोडक्टच्या माध्यमातून ते प्रयत्न करत असतात. तर तशीच काहीशी गोष्ट भारतात सध्या आहे. आणि भारतामध्ये जर तुम्हाला उद्योजक बनायचं असेल, जर तुम्हाला एक बिझनेसमॅन बनायचं असेल तर त्याच्यासाठी लागणारं पोषक वातावरण सध्याच्या घडीला आहे. ते ह्यासाठी की जर तुम्ही नोकरी शोधायला गेले तर नोकरी तुम्हाला भेटणं सहजासहजी पॉसिबल नाही आहे. बट तुम्ही जर बिझनेस करायला गेले, तुम्ही ग्रॅज्युएट असाल, तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलेलं असेल, तुमच्याकडे शिक्षण असो नसो, तुमच्याकडं एक आपण म्हणतो ना प्रॅक्टिकल माइंडसेट जर असेल आणि तुम्ही उघड्या डोळ्यांनी जर आजूबाजूला आपण जर बघत असू तर आपल्यासाठी अनेक ऑपॉर्च्युनिटी ह्या डेव्हलपिंग कंट्रीमध्ये अवेलेबल आहे. ते म्हणजे तुम्ही जर पकडलं तर अनेक अशा फार्मर प्रोड्युसर कंपन्या आहेत, त्या शेतकऱ्यांचे ग्रुप एकत्र येऊन ते स्वतःच्या मालाचं ब्रँडिंग करतात आणि ते शहरात येऊन चांगल्या किमतीत ऑर्गॅनिक म्हणून ते प्रोडक्ट विकतात. आणि खरंच असे काही ग्रुप आहे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये, जे चांगला व्यवसाय करतात. आणि त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं की जे इव्हेंट मॅनेजमेंटसारख्या ज्या कंपन्या आहेत त्या इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे तुमच्या लग्नाचं, त्याच्यानंतर बारसं असो किंवा बाकी जे बर्थडे सेलिब्रेशन, या सगळ्यांमध्ये लागणारं जे महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंट. आणि इव्हेंट मॅनेजमेंटच्या अशा कंपन्या आहेत ज्या प्रचंड प्रॉफिट कमवत आहेत. ते सर्व्हिस सेक्टरमध्ये येतं, सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करायचं त्याबद्दल जसं तुम्हाला मला माहिती आहे, प्रोडक्शनपेक्षा, मॅन्युफॅक्चरिंग सेगमेंटपेक्षा सर्व्हिस सेक्टरमध्ये प्रचंड ऑपॉर्च्युनिटी आहे आणि जास्त भांडवल न गुंतवता तुम्हाला त्याचा चांगला आउटपुट मिळतो. आणि तिसरी गोष्ट जर बघितली तर ती म्हणजे जे लोकांच्या अर्बन लाईफमध्ये जे प्रॉब्लेम आहेत ते म्हणजे तुम्ही क्लिनिंग रिलेटेड असो किंवा जे क्लिनिंग सर्व्हिसेस आहेत, जे आपण बघतो की सोसायटी किंवा जे कंपनी आहेत किंवा हॉस्पिटल आहे याच्यामध्ये क्लिनिंग सर्व्हिसेस प्रोव्हाइड करणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना देखील खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी. आणि येणाऱ्या काळात सर्व्हिस सेक्टरमधले जे बिझनेसेस आहे, म्हणजे ते इंटरनेटच्या बाबतीत असेल किंवा IT services असो किंवा त्याचबरोबर जसं आत्ता मी सांगितलं इव्हेंट मॅनेजमेंट किंवा क्लिनिंग रिलेटेड ज्या सर्व्हिसेस आहेत त्या सर्व्हिसेस किंवा फार्मर प्रोड्युसर जे ग्रुप आहेत, ह्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या काळात यांचं फ्युचर ब्राईट आहे. कारण जसं मी आधी सांगितलं, भारत हा प्रगतशील देश नाही आहे, भारत हा प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारा देश आहे. सध्या भारताला पूर्ण प्रगतशील मानण्यासाठी अजून काही वर्ष लोटायची बाकी आहे आणि या सुवर्ण काळात जे बिझनेस करतील, जे उद्योजक म्हणून समोर येतील त्यांचं फ्युचर नक्कीच ब्राईट असेल. धन्यवाद.